काल पुण्याच्या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं पेशंटला त्रास झाला आणि पेशंटवर उपचार करण्याऐवजी त्यांना रेफर करण्याकडे प्राधान्य त्यांनी दिलं आणि त्यानंतर जी काही दुर्दैवी घटना घडली, त्यामुळे साहजिकच सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एक भावना, तीव्र अशा पद्धतीची रागाची भावना आहे. आणि निश्चितपणाने ही अतिशय खेदजनक बाब आहे की ज्यावेळेला उपचारासाठी आपल्याकडे लोक येत आहेत त्यावेळेला डॉक्टरांची पहिलं प्राधान्य हे त्याच्यावरती उपचार करणं आहे. परंतु दुर्दैवानं या सगळ्या घटनाक्रमामधनं ज्या पद्धतीचा एका बाजूला पेशंटला, पेशंटच्या नातेवाईकांना प्रचंड त्रास झाला आणि त्याचबरोबर एकूणच त्या हॉस्पिटलच्या कामकाजाबद्दल सुद्धा अत्यंत गंभीर अशा पद्धतीच्या तक्रारी येत आहेत. साहजिकच काल ही घटना घडल्यानंतर समाज माध्यमांमध्ये असेल, लोकांच्यामध्ये असेल, ज्या पद्धतीच्या तीव्र भावना आहेत त्यानंतर आपण आरोग्य विभागाच्या वतीनं डेप्युटी डायरेक्टर पुणे यांना सूचना दिलेल्या आहेत आणि या हॉस्पिटलच्या झालेल्या घटनाक्रमाबद्दल आणि एकूणच त्या घटनेच्या अनुषंगानं ज्या काही चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल योग्य ती चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. या चौकशीनंतर प्रत्यक्ष जो काय रिपोर्ट येईल त्या रिपोर्टप्रमाणे हॉस्पिटलवरती जी कायदेशीर कारवाई करायला लागेल ते आपण करणार आहोत.
चौकशी समितीचा हा अहवाल नेमका कधीपर्यंत येईल आणि अ, लवकरात लवकर कारवाई होण्यासाठी काय नेमकी आरोग्य विभागात?
पण ते
चौकशी समितीला काल आपण सूचना दिलेल्या आहेत, आज दिवसभर ते त्याच्यात काम करतील. अजूनही काही त्यांना, कारण शेवटी सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी सुद्धा आपण वेळ दिला पाहिजे आणि ते म्हणणं मांडून दिल्यानंतर जे काय आरोग्य विभागाचे रूल रेग्युलेशन्स आहेत आणि जे काय हॉस्पिटल एका बाजूला ते सार्वजनिक आरोग्याच्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे चालतं आणि त्याचबरोबर ते पब्लिक ट्रस्ट ॲक्टखाली सुद्धा ज्या पद्धतीने ट्रस्ट ॲक्टच्या सगळ्या एकूण कामकाजाचे सगळे नियम आहेत ते सुद्धा बघितले जातील आणि या दोन्ही नियमांचं उल्लंघन असेल, कालचा घटनाक्रम असेल, या सगळ्याबद्दलची जी एकूण सगळं अहवालामध्ये येईल त्या पद्धतीनं निश्चितपणानं या हॉस्पिटलवरती सुद्धा काय कारवाई करण्यात येईल.
हॉस्पिटल प्रशासनानं मात्र या.